LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. इराणच्या पैलवानाला बॅक थ्रो डावावर उचलून फेकत तीन लाखांची कुस्ती सिकंदरने जिंकली. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सांगलीत भारत भीम ज्योतिराम दादा आखाड्यामध्ये हंडे पाटील तालमीच्या वतीने कुस्त्यांचे जंगी मैदान भरवण्यात आले होते. रात्री उशिरा इराणचा पैलवान अली इराण आणि maharashtr kesari पैलवान सिकंदर शेख यांच्यात झालेल्या डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या कुस्तीमध्ये बॅक थ्रो या दुर्मिळ डावावर सिकंदरने अली इराणला पाठीवरून मागे उचलून फेकत अस्मान दाखवले आणि तीन लाखांची ही मानाची कुस्ती जिंकली. शेवटच्या क्षणापर्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत दोन्हीही पैलवान तुल्यबळ होते. एकमेकांवर अनेक डाव प्रतिडाव आजमावत होते. प्रेक्षकही श्वास रोखून ही कुस्ती पाहत होते आणि शेवटी अत्यंत उत्तम खेळ करत पैलवान सिकंदर शेखने इराणचा पैलवान अली इराण याला पाठीवर उचलून घेत मागे फेकले आणि बॅक थ्रो डावावर ही कुस्ती जिंकली आणि तीन लाखांच्या इनामावर आपलं नाव कोरलं. अटीतटीने लढलेल्या या कुस्तीच्या निमित्ताने कुस्ती शौकीनांना बॅक थ्रो या दुर्मिळ डावाचं दर्शन सिकंदरने घडवल्याने प्रेक्षक अत्यंत खुश झाले. कुस्त्यांचे समालोचन ज्योतिराम वाझे यांनी केले. यावेळी सांगलीचे खासदार आणि पैलवान संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, कुस्ती क्षेत्रातील नामवंत मल्ल आणि हजारोंच्या संख्येने कुस्ती शौकीन उपस्थित होते. कुस्ती मैदानाचे संयोजन सुजित हंडे पाटील यांनी केले.